नाशिकच्या अमृतधाम पंचवटी येथे अवैधरित्या दारू स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करत असताना विशेष पथक यांच्याकडून एकाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून पंधरा हजार पाचशे चाळीस रुपयांची दारू जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. सविस्तर असे, नाशिकच्या मिरची चौकाच्या बाजूला असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची माहिती विशेष पथक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक बळवंत कोल्हे यांना मिळाली असता वरिष्ठांच्या आदेशाने सापळा रचून दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान नागेश भानुदास मोरे, वय वर्ष तेहतीस, राहणार मजूरवाडी, वाल्मिकनगर, पंचवटी, नाशिक याला ताब्यात घेऊन त्याला त्याच्या जवळील असलेल्या पंधरा हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, विशेष पथक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, गणेश भांबरे, बळवंत कोल्हे, रवींद्र दिघे, योगेश चव्हाण, योगेश वडजे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, विठ्ठल चव्हाण, अर्चना भड अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.